रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पालक पनीरची भाजी. तर इथे बघा, पालक पनीरची भाजी किती छान झालेली आहे. खूप छान अशी मस्त भाजी झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये सर्व करूया. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण एक खेड्यातून अशी रेसिपी बनवतोय. तर पालक पनीरची भाजी बघा किती छान झालेली आहे. तर आज पालक पनीर बनवण्यासाठी घेतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि पालक पनीर बनवायला घेऊया. तर आज आपण बनवतोय पालक पनीर. तर पालक पनीर बनवण्यासाठी मी इथे एक जुडी पालक एकदम स्वच्छ निवडून आणि असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा किती छान पालक आहे, एकदम ताजा आणि एकदम फ्रेश पालक आहे. तर आता आपण पालक पनीर आज बनवतोय. तर पालक पनीर बनवण्यासाठी मी इथे फक्त एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घेतलेले आहे आणि इथे हे पाणी पण गरम झालेलं आहे. बघा, आपल्याला एक ग्लास पाणी का ठेवायचं आहे की याच्यात जे पालकमध्ये जीवनसत्व जे असतात, आपण ते पालक उकडलेलं पाणी टाकून नाही द्यायचं, आपल्याला ते भाजीतच वापरायचं आहे. म्हणून मी इथं फक्त एकच ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि आपण ह्या पाण्यामध्ये आता ह्यो पालक उकडून घेतोय. आपल्याला ह्यो पालक उकडून घ्यायला फक्त 5 मिनिटं लागणार आहे. तर 5 मिनिटाच्या वरती जास्त लागणार नाही. आपल्याला पालक उकडायला फक्त 5 मिनिटं लागणार आहे, 5 मिनिटाचे जास्त लागणार नाही. आपल्याला पालकचं पाणी जे आहे ते आपल्याला याच्यातच वापरायचं आहे, म्हणून आपण फक्त एकच ग्लास पाणी वापरलेलं आहे. एका ग्लासमध्ये आपण ही भाजी पूर्ण उकडून घेणार आहे. आणि इथे मी पालक पनीरसाठी गिरवी करण्यासाठी इथं मसाला काढून घेतलेला आहे. आपण जी हिरवी मिरची याच्यात वापरतो पालकमध्ये, ती आज याच्यात न वापरता आपण या मसाल्यामध्ये काढून घेतलेली आहे. बघा, तर इथं मी गिरवीसाठी मसाला तयार करून घेतला. कांदा, टोमॅटो, अख्खा मसाला आणि आलं लसूण, तेजपत्ता आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. आपला पालक एकदम हिरवच राहण्यासाठी आपण त्याच्यासाठी थंड पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. पालक एकदम हिरवाच राहायला पाहिजे. आणि माझीवाली रेसिपी तुम्ही कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आपल्या एक खेड्यातून मी रेसिपी टाकत असते, तर माझ्या खेड्यातल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटते कशा नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवत जा. आणि नवीन चॅनलवर जर नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करत जा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्याला आता पालक मस्तपैकी असा उकडून झालेला आहे. तर आपण याची गिरवी बनवणार आहोत. तर इथे मी एक तेजपत्ता घेतला, टोमॅटो, अख्खा मसाला. आपल्याकडे गरम मसाला नाही म्हणून मी अख्खा मसाला घेतलेला आहे. आणि इथं आलं लसूण, 2 हिरवी मिरची आणि कांदा. तर आता याच्यावर आपण गिरवी बनवून घेऊया. इथे आपण भाजी काढून घेतली आणि कढई ठेवून घेतली. कढई गरम झाली, थोडंसं साजूक तूप घालून घेऊया.
त्याचबरोबर तेल पण घालून घेऊया इथे. आता ही जी गिरवी केली ती आपण याच्यात घालून घेऊया. गिरवी करून घेतली आपण कांदा आणि टोमॅटो भाजून. आपण कच्च्या याची केली असती तरी चाललं असतं, पण मला कच्च्या याची आवडत नाही, कारण की त्याच्यात थोडासा किती नाही म्हटलं तरी वास राहतोच आणि ही भाजायला जास्त वेळ लागत नाही. आणि कच्च्या याची जर केली तर खूप भाजायला वेळ लागतो, म्हणून मी सर्व काही भाजूनच घेते. टोमॅटो कांदा व्यवस्थित वास येत नाही काही नाही, सगळा वास निघून जातो. आता आपण ही गिरवी चांगली परतून घेऊया. ही गिरवी परतते तोपर्यंत आता आपण हे मिक्सरमध्ये हे पुन्हा बारीक करून घेऊया आपल्याला पालक. आणि याच्यात जे पाणी ते पण वायला जाणार नाही, आपण ते पण दळायला घेणार आहोत. आपण गिरवी तयार करायची त्याच्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतोय, म्हणजे मग त्याच्यावाला कलर जो आहे ना हिरवा, तो हिरवाच राहणार आणि गाऱ्याने खूप छान असं दळलं जातं, कलर पण आहे तसंच राहतो, म्हणून आपण त्याच्यात थोडंसं बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले. आता ते चांगलं बारीक करून घेऊया. तर इथे बघा आपल्याला गिरवीचा कलर एकदम असा पालकचा खूप छान हिरवट असा कलर आहे. आणि आता आपण तो याच्यात घालून घेऊया. आणि आपल्याला मसाला पण एकदम छान असा परतून झालेला आहे. आता याच्यात बाकीचे मसाले घालून देऊया. इथे मी गिरवी एकदम साईडला करून घेतली. आता आपण स्टार्टिंगला जिरे घातले नव्हते, तर आता आपण इथे थोडेसे जिरे घालून घेऊया. जिरे पण चांगले परतून झालेले आहेत. आपण इथे एक चमचा बेसन घालतोय, ते पण चांगलं परतून घ्यायचे आता आपल्याला. बेसन पण चांगलं परतलेलं आहे बघा किती छान. आता पुन्हा गिरवी एकत्र करून घेऊया. इथे मी परत मसाला बाजूला करून घेतलाय, तेल एक मध्यभागी आलेलं आहे. तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, बेडगी, आणि इथे घेतलेलं आहे पनीर मसाला, पालक पनीर मसाला, तर तो आपण याच्यात घालून घेऊया. आणि थोडासा हिंग घेतलेला आहे, तो पण त्याच्यात मी घातलाय. आता हे मसाले चांगले परतले आपल्यावाले. याच्यावरच आपण घालूया 2 मिरच्या, चांगलं परतून घेऊया. आता आपण इथं हे गिरवी करेल मसाल्याची पालकची ती घालून देतोय. बघा पालक किती हिरवगार दिसतोय मस्तपैकी. चांगलं एकत्र करून घ्यायचंय आता आपल्याला. हे थोडंसं पाण्याचा वापर करायचा इथं. आपल्याकडे जे पालकचं पाणी होतं जे ते आपण याच्यात घालून घेणार आहोत.
आता इथे घालूया चवीनुसार मीठ. इथे घालतोय कस्तुरी मेथी. इथे घेतले मी 200 ग्रॅम पनीर. आता हे पनीर घालून घेऊया. पनीर आपण तळून नाही घेतलेलं, तसंच घेतलेलं आहे. तळून घेतलं का ते पालक पनीरला तळून पनीर चालत नाही, म्हणून आपण पनीर तसंच घालायचं इथे. आता इथे मी पनीर घालून घेतले आणि त्याचबरोबर इथं मी मलाई घेतलेली आहे, दुधाची मलाई, घरीच बनवलेली मलाई आहे. मी साई काढून ठेवलेली होती आणि ती फेटून घेतली चांगली. तुमच्याकडे जर मलाई असेल तर तुम्ही मलाई घाला. आता याच्यावर मलाई घालून देऊया. इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे, एक चमचा, मोठा चमचा आहे तो गावरान तूप याच्यात घालून घेतले मी. मलाई घालून घेतली, गावरान तूप घालून घेतलं. आता आपल्याला पनीर जास्त शिजून द्यायचं नाही आहे, पटकन असं काढून घ्यायचं आहे. जास्त पनीर शिजून नाही द्यावं लागत. जास्त पनीर जर शिजून दिलं तर त्याच्यावाले जास्त तुकडे तुकडे होतात, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं पनीर जास्त शिजून नाही द्यायचं. तर आता आपल्याला आजची पनीरची भाजी झालेली आहे, बघा किती छान दिसते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.